नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका सध्या प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. या मालिकेमध्ये येणारे वेगळे ट्विस्ट प्रेक्षकांना खूपच आवडत असतात. असाच एक आणखी मोठा ट्विस्ट या मालिकेत आला आहे. तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांना सायली बदलताना दिसणार आहे. तर काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ठरलं तर मग या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये अर्जुन आणि सायली हे दोघे मिळून मर्डरची तपासणी करण्यासाठी वेषांतर करताना दिसतात. यामध्ये आपल्याला सायलीचा बदललेला लुक पाहायला मिळतोय. तर वन पीस, डोक्याला गॉगल आणि हटके हेअरस्टाईल असा सायलीचा बदललेला लुक पाहायला मिळतोय. तर मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला सायलीचा बदललेला लुक किंवा मेकओव्हर झालेला पाहायला मिळेल. परंतु हा मेकओव्हर मात्र काही प्रेक्षकांना खटकताना दिसतो. काहीतरी वेगळं दाखवा की या कपड्यामध्ये सायली जराही नीट दिसत नाहीये, आहे तशीच दाखवा नाहीतर दाखवू नका, यासारख्या कमेंट सध्या या प्रोमोवर पाहायला मिळत आहे. मात्र काही जणांना हा प्रोमो आवडलेला आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत सायलीचा हा मेकओव्हर तुम्हाला आवडला काही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि सध्या या मालिकेत येणारे वेगळे ट्विस्ट तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.